शिकलेले सर्व डॉक्टर्स आम्ही अ, इगतपुरी परिसरामध्ये गेट टुगेदरसाठी लोकेशन शोधत होतो. बरेच लोकेशन शोधल्यानंतर आम्हाला एम टी डी सीचे व्हिडिओज बघून आणि बऱ्याच माध्यमातून आम्हाला माहिती मिळाली. तर आम्हाला वाटलं M T D C government aided आहे, कसं असेल काय असेल, पण अ, आम्ही बुकिंगसाठी आधी संपर्क केला एम टी डी सीच्या मॅनेजरचा जो नंबर दिला होता, तर त्यांचं बोलणं ऐकूनच एवढं छान वाटलं आम्हाला. त्यांचं जे फीडबॅक, बाकीच्या गोष्टी सगळ्या सांगितल्या त्यांनी. त्यानंतर आम्ही व्हिडिओज बघून बुक केलं. रूम एवढ्या उत्कृष्ट आणि इतर रिसॉर्ट वगैरे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये अर्ध्या पैशामध्ये रूम भेटलात जवळपास आम्हाला. आणि रूम सर्व्हिस खूप छान, आल्यापासून एकदम घरच्यासारखं आम्हाला काय हवं नको प्रत्येक गोष्टीला काळजी घेतली. जेवायला सर्व एकदम चांगलं जेवण मिळालं, नाश्ता मिळाला, सर्व चांगलं मिळालं. रूम एकदम क्लीन होत्या, रूम एकदम स्पेशियस होत्या आणि निसर्गरम्य वातावरणात लेक व्ह्यू रूम्स आहेत, सर्वच चांगलं आहे. आणि आम्हाला बाहेर मदत पण केली प्रत्येक लेक व्ह्यूला आम्हाला बोटिंगसाठी वगैरे असं त्यांच्या स्टाफने मदत केली आम्हाला.
Thank you M T D C.
Thank you M T D C.